शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे 9 डिसेंबर 2025. तर आता संध्याकाळी 7:30 वाजले आहेत. तर आज आपल्या इथं काही शेतकरी इथं आलेत. ते आता कुठून आलेत, कशासाठी आलेत, ते त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. काका नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
सर, माझं नाव हरिश्चंद्र मोहनराव गवळी. राहणार पैठण आणि नारायणगाव राहणार, तालुका पैठण, जिल्हा जिल्हा संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर.
हा, सध्या छत्रपती संभाजीनगर.
बरं, तुम्ही आता संभाजीनगरहून आलाय. किती किलोमीटर अंतर भरलं आता पैठणवरून?
ते जवळपास 350 किलोमीटर येतं.
बरं, साडेतीन. कशासाठी तुम्ही इथं आलाय?
आम्ही तुमच्या नावाखाली जे केसर आंबा चांगला मिळतोय, ह्या नावाखाली आम्ही आमच्या मुलाला पाठवलं मला.
बरं बरं बरं
तर त्या आंब्याची पूर्ण माहिती पण दिली तुम्ही, कसं लावायची, कशी लागवड करायची आणि खतं पण दिलेत, कसे सोडायचे, कसे नाही सोडायचे. आणि आधी ते आमच्या मुलाला बघितलं युट्यूब ग्रुपवर.
बरं बरं बरं
तर त्याने सांगितलं का ह्या ठिकाणी जा तुम्ही, कलम घेऊन या.
घेऊन या.
तर आम्हाला ते कलम योग्य वाटली. 100 आंबा घेतला आम्ही. अजून कलमाची पुरी माहिती पण दिली आहे तुम्ही आम्हाला. हा, याच्याबद्दल मी सांगू शकतो की बा ठीक आहे, कलम चांगली आहे.
बरं, कलम आवडली?
कलम.
बाकी पण तुम्ही सगळं बघितलं?
हा, बाकी मग कलम तर 100% आवडली. कलमीला काही अडचण नाही.
ओके, आपलं नाव सांगा.
बालचंद बोबडे, राहणार नारायणगाव पैठण, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर.
संभाजीनगर. तर आता हे यांचा मुलगा तुमचे आता आर्मीत असतील. आता आता आर्मीत कुठे, जम्मूला आहेत का?
आता जम्मूला आहे.
जम्मूला. यांचे मुलगा आर्मीमध्ये आहेत, जम्मूला असतात. ते आपले व्हिडिओ बघतात किंवा त्यांना तिथं अजून कुठून माहिती मिळाली असेल की बाबा इथं जावा, तुम्हाला चांगले लोक मिळतात. आणि तुम्ही एक दोन ठिकाणी नावं पण घेतली, म्हणजे तिथं पण रोप आहेत, पण आम्हाला ते काय एवढं काय मुलाला पण योग्य वाटत नाही. मुलगा काय म्हणा इकडे जावा.
हा, तर ते म्हणे तुम्ही काय करा म्हणे, तुम्ही कुठं जाऊ नका, काय नका. त्यांनी नाव सांगितलं सांगोल्याचं.
सांगोल्याचं आपलं नाव सांगितलं, सई नर्सरी नाव सांगितलं तुम्हाला.
सह्याद्रीचं नाव सांगितलं तर ते म्हणे तिथे जातो मी, तुम्ही आपल्याला रोप घेऊन या.
बर, आता ह्यांचं आपण ह्यांना त्यांच्या तर 100च रोप आहेत, 105 रोप फक्त त्यांनी घेतले ट्रायलसाठी. त्यांची डाळिंब पण 1000 झाडं आहेत पहिले. त्यांना आपण आता लागवडीचे खतं सगळे लिहून दिले तुम्हाला, कुठलं खत किती टाकायचं ते. त्यानंतर त्यांना आळवणे जे असतात, म्हणजे 5 महिन्याचे आळवणे पण दिले त्यांना आणि आपण जवळजवळ 8 ते 10 महिन्याच्या फवारणीचं औषध पण दिले. त्याशिवाय त्यांचं स्कीममध्ये जर नाव आलं तर उद्या त्यांना शासन ती आपली शासनमान्य नर्सरी आहे, त्यासाठी तुम्हाला त्यांना आपण शासकीय नर्सरीची पावती पण दिली आहे, जेणेकरून स्कीमसाठी त्यांना फायदा होईल.
होईल, हा.
तर एवढं लांबून तुम्ही जवळ 350 किलोमीटरहून आपल्यावर आलाय, त्याबद्दल आपला विश्वास दाखवून आलाय, त्याबद्दल तुमचे सर्वप्रथम आभार मानतो आणि तुम्ही जे काय आता आंब्याची बाग करताय त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो.
350 किलोमीटर
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.